राधे.
राधे राधे.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
कृष्णा कृष्णा.
कृष्णा कृष्णा.
हरे हरे.
हरे हरे.
तर बघा, आम्ही आलो आमच्या देवाकडं. हे बघा, हे बघा, दिसतायत का देव? हे बघा आमचे देव. बघा, इकडं राधा राणी, कान्हा, इकडं गोपाला, लड्डू गोपाला, इकडं गणपती आणि हे बघा आमचे देव. बघा किती छान दिसायला लागले. आणि बघा आमच्या देवापुढची रांगोळ. हे बघा कशी आली बघा रांगोळ. मला काय एवढी भारी रांगोळ येत नाही काढता, तरी पण मी काढते. हे बघा इथं रुद्र कसं बघायला बघा टुकू टुकू. आणि बघा आरू काय करते, काय करते आरू?
काय नाही, अभ्यास करायला.
अभ्यास करायली?
हो.
काय शिकवलं तुझ्या शाळेत?
आज वय अ आई.
हा. अ आई, पुन्हा?
पुन्हा
पेन्सिल टाकतात तोंडात?
टूचा टू, टूचा फोर, ते शिकले.
पाढे शिकवले का?
हा.
हं. पाढे शिकवले म्हणून तिला पण ध्यान नाही बरोबर. तर बघा माझा रुद्र कसा दिसतोय, छोटासा रुद्र. हे बघा.
राधे राधे.
राधे राधे. राधे राधे. राधे राधे. बघा रुद्राला पण खूप आवडतंय राधे राधे म्हणलं की, खूप खुशी होती रुद्रला पण राधे राधे म्हणलं की. आईच्या तोंडाकडे बघते राधे राधे म्हणू लागली की आईच्या तोंडाकडे. हा.
राधे राधे, श्याम श्याम, हरे कृष्णा.
राधे राधे.
राधे राधे.